नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आकाश हातागळे. आपण आता सध्या आहोत जालना शहराजवळच आहोत आपण. आणि ते जे दिसतंय ते इंदेवाडी आहे जालनामधील, 3 किलोमीटर अंतरावर. इथून पुढे जालना 3 किलोमीटर अंतरावर आहे. आणि इकडे जर बघितलं तर इकडे अंबड आहे, 20 ते 22 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि आपण आज जाणार आहोत शिवशंकरांच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी. तर चला माझ्या मागं, तुम्हाला दाखवतो शिवशंकराचं मंदिर. मित्रांनो, आपण आता मंदिराच्या जवळ आलेलो आहोत आणि बाबा भेटले होते, शेळ्या चारण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्या शेळ्या ते तिकडे आहेत बघा पलीकडे. तर बाबा, हा महादेवाचं मंदिर कधीच आहे, काय सांगता येईल का तुम्हाला?
नाही, लय दिवसाचं आहे.
अलीकडे इथे आहे मामा.
जुनं आहे.
हा?
जुनं मंदिर आहे.
जुनं पुरातन काळातलं मंदिर आहे. आणि येथील महादेव मी ऐकलेलं आहे की प्रसन्न आहे. बरेचसे भाविक भक्त जालन्यामधून म्हणा, ऑल महाराष्ट्रामधून इथं दर्शनासाठी येतात.
आहे. येतात हो.
तर मित्रांनो, बाबांनी तर आपल्याला माहिती बरोबर सांगितलेलं आहे आणि मी पण ऐकलेलं होतं की येथील महादेव प्रसन्न आहे. तर चला माझ्या मागे, तुम्हाला महादेवाचं मंदिर दाखवतो. चला येऊ बाबा. तर मित्रांनो, आपण मंदिराजवळ आलेलो आहोत आणि चला तुम्हाला येथील मंदिर बघा, तुम्हाला कसं वाटतंय. शिकरवून बस बस, ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मंदिर बघून तर माहितीच झाले असेल की येथील महादेव पुरातन काळातला आहे का नाही. कारण बाबांनी जे सांगितलंय ते तर खरं असणारच आहे, कारण ते जुने माणसं आहेत की पुरातन काळातला महादेव आहे असं सांगितलेलं आहे त्यांनी आपल्याला. तर तुमची काही मन्नत असेल, समजा तुम्हाला काही नवस करायचं असेल तर महादेवाच्या दर्शनाला या, नवस करून 100% तुम्हाला महादेव प्रसन्न होईल हे मला खात्री आहे, कारण बरेच जण ऐकलेले आहे मी. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.